नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. शेतीसाठी पैसे मिळणार आहे, पीक विम्यासाठी पैसे मिळणार आहे आणि इतर कामासाठी सुद्धा पैसे मिळणार आहे. पैसे कशा पद्धतीने मिळणार आहे, किती हेक्टरला किती पैसे मिळणार आहे, ते आपण या व्हिडिओच्या मध्ये थोडक्यात जाणून घेऊया. त्यासाठी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, जे काही कोरडवाहू शेतकरी आहे, शेतीसाठी मदत देणार आहे ते प्रति हेक्टर 18,500 प्रति हेक्टरप्रमाणे. तसेच हंगामी बागायतदार जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हंगामी बागायतदार शेतकऱ्यांसाठी मदत देणार आहे प्रति हेक्टर 27,000 रुपये प्रति हेक्टर. आणि बागायत जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी कायम बागायती शेतीसाठी मदत देणार आहेत प्रति हेक्टर 32,500 प्रति हेक्टरप्रमाणे मदत देणार आहे. आणि बियाणे व इतर कामासाठी सर्वसाधारण मदत जे शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे सर्व प्रकारचे शेतकऱ्यांसाठी आहे, 10,000 प्रति हेक्टरप्रमाणे. आणि पीक विमा उतरवलेले जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी विम्याद्वारे मदत करणार आहे प्रत्येक शेतकऱ्यांना 17,000 प्रति हेक्टर विम्यातून. आणि जे काही शेतकरी आहेत त्यांना राज्य सरकारने एकूण मदत पॅकेज जे जाहीर करली शेतकऱ्यांसाठी, जे शेतकऱ्यांना मदत आणि पूर्ण बांधणीसाठी निधी 31,628 कोटी सरकारकडून पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ते एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत स्वरूपी रक्कम देण्यात येणार आहे, ते 6,175 कोटी राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.